Happy new year, happy new year.
दारू नको, दारू नको, अरे दूध प्या रे दूध प्या,
दारू नको दूध प्या,
दूध प्या रे दूध प्या, दूध प्या रे दूध प्या.
दारू नको.
काय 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 काय? दारू नको, दारू नको, दारू नको.
दारू तरंगला, दारू तरंगला, दारू तरंगला. Happy new year, happy new year, happy new year, happy new year, year happy new year. No cheer, no beer.
दारू नको, दारू नको, दारू नको, दूध प्या रे दूध प्या, दूध प्या रे दूध प्या.
दारू नको दूध प्या, दारू नको दूध प्या, दूध प्या.
दूध प्या रे दूध प्या, दारू नको काय काय?
सामील व्हा.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि परिवर्तन व्यसनमुक्ती संस्था यांच्या वतीनं आजची जी तरुणाई व्यसनाकडे जास्त झुकत चाललेली आहे त्यांच्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम दरवर्षी साजरा करतो. त्या पद्धतीने यावर्षीही राजवाडा गोलबाग येथे, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक शाखांमधून हा उपक्रम राबवतो. दारू नको दूध प्या. दूध हे आरोग्यदायक आहे आणि दारू ही अपायकारक आहे, यातून संदेश देण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवतो.